नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मागे आपण बघितलं होतं की MAHATRANSCOचे जे काही पदं आहेत, असिस्टंट इंजिनियर सिव्हिलचं आणि लोअर डिव्हिजन क्लर्कचं, तर या पदांसाठीचं जे वेळापत्रक आहे तर ते पोस्टपॉन झालेलं होतं आणि ते त्यांनी जे 6 तारखेला एक्झाम होती 6 जुलैला, तर ती पोस्टपॉन केलेली होती आणि आता नवीन पदांसाठीचं जे वेळापत्रक आहे तर ते सुद्धा MAHATRANSCOने जाहीर केलेलं आहे. तर तेच वेळापत्रक आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करून द्या, जेणेकरून नवीन व्हिडिओ मिळवण्यासाठी, नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला उत्साह मिळेल. आता आपण वेळापत्रक कशा पद्धतीने आहे तर ते आपण बघूया. आता एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची जी परीक्षा आहे सिव्हिलची, आणि त्या ॲडव्हर्टाइजमेंट नंबरसुद्धा दिलेला आहे. तुमची ॲडव्हर्टाइजमेंट कोणती आहे ते एकदा बघून घ्यायचं आहे. आणि ती परीक्षा जी आहे तर ती 22 जुलैला असणार आहे. मॉर्निंग शिफ्टला एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची असेल आणि मॅनेजरची जी आहे तर ती आफ्टरनून सेशनला असणार आहे. त्यानंतर ॲडिशनल एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची जी आहे आणि डेप्युटी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सिव्हिलची 23 तारखेला असणार आहे. ॲडिशनलची मॉर्निंग शिफ्टला आणि डेप्युटीची आफ्टरनून शिफ्टला असणार आहे. त्यानंतर असिस्टंट जनरल मॅनेजर आणि सिनियर मॅनेजर यांची एक्झाम जी आहे ती 24 जुलैला असेल. असिस्टंट जनरलची जी आहे ती मॉर्निंग शिफ्टला आणि सिनियर मॅनेजरची आफ्टरनून शिफ्टला असणार आहे. त्यानंतर डेप्युटी मॅनेजरची जी एक्झाम आहे, त्यानंतर अप्पर डिव्हिजन क्लर्क जी आहे तर ती 26 तारखेला असेल. त्यामध्ये डेप्युटी मॅनेजरची मॉर्निंग शिफ्टला आणि अप्पर डिव्हिजन क्लर्कची आफ्टरनून शिफ्टला. तर त्यामध्ये जी एक्झाम पोस्टपॉन झाली होती म्हणजेच असिस्टंट इंजिनियर सिव्हिल आणि lower division clerk finance and accounts यांचं त्यामध्ये काही उल्लेख नाही आहे. तर हे नवीन पदं आहेत सगळे आपण आता जे बघितले, तर ते नवीन पदांसाठीची जी परीक्षा आहे तर त्याच्या डेट्स अनाऊन्स झालेल्या आहेत. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या आणि परीक्षेसाठी सगळ्यांना ऑल the best.